छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यासह नऊ महसूल मंडळामध्ये पाठोपाठ मागील आठ दिवसांपासून संततधार दमदार मुसळधार पावसानं पैठण तालुक्यातील बालानगरजवळील कडेठाण शिवारातील गेवराई मर्दा येथील मांजरदरा पाझर तलाव तुडुंब भरून फुटलाय. या पाठोपाठ पैठण तालुक्यातील बालानगर सकाळी पाच वाजेच्या दरम्यान साखर झोपेत असताना संततधार पावसामुळे अपंग वयोवृद्ध महिलेच्या शेजारी शेजारच्या घरांची भिंत मूकबधीर सूर्यकला दत्तू शिंगाडे यांच्या पत्र्याच्या घरावर झोपेत असताना पडली आहे. मुलगा नवनाथ दत्तू आणि तीन वर्षाचा नातू अनिरुद्ध नवनाथ यांच्या खोलीमध्ये झोपेत असताना दगड मातीची भिंत पडली. मुलगा नवनाथ शिंगारे आणि अनिरुद्ध दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली दबला गेला. घरातील आजी मूकबधीर सूर्यकलाबाई दत्तू, आजोबा दत्तू शिंगारे यांनी आरडाओरड केली. पहाटेच्या वेळ असल्यामुळे गल्लीतील महिला पुरुष धावून आले. मुलगा नातू यांना दगडमातीच्या ढिगाऱ्यातून काढण्यात यश आले. नवनाथ शिंगारे यांचा तीन वर्षाचा मुलगा अनिरुद्ध यांना उपचारासाठी औरंगाबाद येथील स्टार किड्स लहान मुलांच्या दवाखान्यामध्ये दाखल केले. शासनानं घटनेचा पंचनामा करण्याचे आदेश देऊन मदत द्यावी असं गावकऱ्यांसह ज्येष्ठ पत्रकार रामनाथ बोर्डे यांनी आमच्या न्यूज G nine Maharashtra चॅनलचे पत्रकार सत्तार शेख यांच्याकडे भावना व्यक्त केली आहे. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.